Comfort झोनमध्ये राहायला कोणाला नाही आवडणार? Comfort झोनमध्ये राहायला तर सगळ्यांनाच आवडतं. पण ते comfort zone इतकं होऊन घेतो आपण, म्हणजे आपल्याला थोडं मिळतो आणि आपण अजून त्याच्यामध्ये राहायला तयार करतो. स्वतःला ते घरटं बनवून टाकतो ते comfort झोनचं आणि त्याच्यानंतर त्यात आपल्याला त्रास होतोय का आपण त्या comfort झोनचा आनंद घेतो हे पूर्णपणे विसरून जातो. म्हणजे मी अशा आता खूप जणींना पाहते किंवा ज्यावेळेस मी जर comfort झोनमध्ये असतं तर काय झालं असतं? मी comfort झोनमध्ये असते तर काय झालं असतं की मला खूप काही सगळं करायचं आहे, माझ्या डोक्यांमध्ये खूप साऱ्या आयडिया आल्या असत्या आणि त्याच्यावर जर मी वर्क नसतं केलं ना, फक्त मी एक काम केलं असतं. घरच्यांमुळे नाही झालं, आईमुळे नाही झालं, मुलांमुळे नाही झालं, मला करायचंच होतं. आज संडे होता, खूप सारे पाहुणे आले होते, त्यांच्यामुळं नाही झालं. म्हणजे काय झालं असतं माहिती आहे? लिस्ट तयार केली असती. Comfort झोनमध्ये राहून मी आनंदी न राहता, हां ठीक आहे ना, मला काय म्हणायचं की comfort झोनमध्ये जर तुम्हाला आनंद भेटत असेल तर तुम्ही बिनधास्त राहा. पण त्या comfort झोनमध्ये राहून सुद्धा तुम्ही रडगाणं करत असताल तर मग त्या comfort झोनचा उपयोगच काय? तर comfort झोनमध्ये राहून जर तुम्ही ब्लेम करताय, नावं ठेवताय, तर त्याचा रिझल्ट एकच होणार, तुम्हाला एकतर हॉस्पिटलच्याच वाऱ्या कराव्या लागतील, कारण त्रास काय होतो हे माहीत नाही, पण मेंटॅलिटी असा स्ट्रेस होतोय की राग येतोय, चिडचिड येते आणि मग आपण जातो डॉक्टरकडे आणि डॉक्टरांना खरं तर आपण गेल्याच्या नंतर आपल्या बॉडीवरून, आपल्या चेहऱ्यावरून लक्षात येतं की आपण स्वतःवर काम करतो का नाही. त्याच्यामुळे डॉक्टर काय करतात की म्हणतात ठीक आहे, जास्त स्ट्रेस घेऊ खा, तुम्हाला छान वाटेल. आणि मग त्याच्यानंतर वय कितीही कमी असो, फक्त आपण त्या comfort झोनचा स्ट्रेस आपल्या अंगावर घेतलेला आहे, त्याच्याने साईड इफेक्ट असा होतो. आपल्याला सांगितलं की समजा एखादी मैत्रीण खास आहे आणि तिने समजा सांगितलं, अरे एवढं सगळं तुला त्रास होतो तर तू काय कर, स्वतःसाठी थोडा वेळ काढ. गंमत अशी होती, ज्या व्यक्तीने स्वतःच्या विशसाठी, स्वतःच्या छोट्या छोट्या स्वप्नासाठी कधी त्या सर्कलच्या बाहेरून काम केलेलंच नसतं. ते जे त्रास असतो बाहेर जाऊन एखादी गोष्ट खरेदी करायची आहे, ती जाऊन आणायची आहे, तिला कमी पैसे असतील तर कसं मॅनेज करायचं, सगळ्यांच्या रिस्पॉन्सिबिलिटी जरी डोक्यात असेल तर स्वतःच्या वीजसाठी कसं ते छोट्या गोष्टीमध्ये आनंद मिळवायचा, ह्या गोष्टी तिने केलेल्या नसतात. आणि मग एक वेळेस एक दिवशी जर एखादी मैत्रीण म्हटलीच की ठीक आहे ना, तुला एवढा सगळा त्रास होतोय तर एक दिवशी तू स्वतःसाठी थोडंसं बाहेर पडून बघ. मग त्यावेळेस आता हिला सवय लागली असती ब्लेम करायची किंवा ही त्या सर्कलच्या बाहेर निघू शकत नाही. असं वाटतं की अरे बाहेर गेलेच असते, पण आता यांचा जेवायचा वेळ झाला, आता मला ते जाऊन काम जाऊन आणायचंच होतं. समजा ब्लाऊज शिवणारी असेल, मला तो थ्रेड आणायचाच होता, मॅचिंगचा ब्लाऊज शिवायचा होता, असं म्हणणारी एक थ्रेड शॉपमधून जाऊन आणण्यासाठी तिला एक आठवडा सुद्धा लागू शकतो. का माहिती आहे? त्या गोष्टीमध्ये ती इतकी रुळून गेलेली असती घरच्या की ती जी बाहेरची गोष्ट जाऊन आणायची ती इम्पॉर्टंट नाही दिसत. ह्याचाच अर्थ म्हणजे जे खरं गरजेचं आहे ती गोष्ट सुद्धा गरजेची नीडची नाही वाटत. ही जी comfort zone आहे ते ह्यालाच म्हणतात की त्रास होतोय तुम्हाला, पण मी त्या त्रासाला पण खूप छान गुंडाळून घेतात.
तर त्याच्यासाठी आपण एखादी छोटी स्टोरी पण पाहू शकतो. मध्ये मी तुम्हाला सांगू शकते की माझ्या पार्लरमध्ये एक चांगल्या म्हणजे सायन्स शिकवणाऱ्या कॉलेजमध्ये अशा एक टीचर आल्या होत्या आणि त्यांचं असं म्हणणं होतं की थोड्याशा मुलांना माझ्याकडून वेळ भेटावं म्हणून त्यांनी काय केलं, जॉब सोडला. आणि जॉब सोडल्याच्यानंतर त्या घरी थांबायला लागल्या. आता घरचं वातावरण असं झालं की पहिले त्या लवकर आवरून ड्युटीवर जात होत्या, तर आता काय झालं, मी घरी आहे, मुलांसाठी जॉब सोडला. हे त्यांना माहीत होतं, मुलं छोटे होते, त्यांना एवढं त्यांच्यासाठी आईने जॉब सोडला हे त्यांना काही गरज नाही, आई ही घरी असते हे मुलांना माहीत असतं. आणि मग काय झालं माहिती आहे, आता जॉब सोडला, त्यांचा जो दुपारचा जो वेळ होता त्याच्यात आता काय करायचं, एवढं बिझी असणारी व्यक्ती ज्यावेळेस घरी राहायला लागते. मग आता त्या रिडिंग करायला लागल्या. रिडिंगमध्ये जेवढ्या त्या म्हणजे रिडिंग करत होत्या त्याचा जो खरं अर्थ किंवा त्या गोष्टी स्वतःवर करायला पाहिजे होत्या, धाडशीपणा राहणं, डिसिजन घेणं, आपल्या फोकसकडे लक्ष देणं, हे ज्यावेळेस करत असतील ना, तर त्या इतक्या हळव्या बनत गेल्या की अक्षरशः आता एवढ्या शांत झाल्या. म्हणजे इतकी चंचल ती बाई होती, एवढी टीचर होती ती, आता इतकी शांत झाली. म्हणजे कधी जर मला भेटायला आल्या समजा त्यांच्या कामानं काम असेल त्यावेळेस जर पार्लरमध्ये आले ना, तर काही छोटी छोटी गोष्ट जरी बोलायची असेल ना, त्या दिवशी अक्षरशः त्यांचा असाच मुलगा बोलता बोलता म्हटलं की मम्मी मला हे पाहिजे, मम्मी मला ते पाहिजे. तर ह्याच मॅडम म्हटल्या की अरे, तर तो मुलगा मम्मीला म्हटला की मम्मी तुम्हाला एवढं सांगते तर तू का गं जॉब सोडला? त्यावेळेस ती जी टीचर होती, ते ज्या मॅडम होत्या, त्यांना काही सुचलंच नाही. त्यांच्या डोळ्या असं त्यांना एक्सप्लेन करताच नाही आलं की मी जॉब का सोडला. गंमत अशी झाली की आपल्या बाळाला आपण लक्ष दिलं पाहिजे ह्या विचारात ज्यावेळेस त्यांनी जॉब सोडला त्यावेळेस त्या खुश होत्या. त्यांना वाटलं ही खुशी मी मुलांना देऊ शकते. पण मुलं ज्यावेळेस मोठे होत आहेत तर ते मुलं विचारतात की मम्मी तू जॉब का सोडला? आता त्यांच्याकडे उत्तर नव्हतं. मग त्या शांत राहिल्या. त्या हसण्यावारी त्यांनी ते प्रश्नाचं उत्तर हसून दिलं. आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ज्यावेळेस पार्लरमध्ये त्या आल्या तर त्या म्हटल्या की अहो, आपण जे सॅक्रिफाईस करतो, आपण जे त्याग करतो ना, ते मुलांपर्यंत पोहोचतच नाही, मुलांना त्याची कदरच नाही राहिली का? आणि हे सगळं बोलताना त्यांच्या डोळ्यातून असं पाणी येत होतं. म्हणजे मला असं वाटलं होतं की बापरे, म्हणजे कधी कधी आपण असा विचार करतो की काही काही गोष्टींसाठी आपण खरंच सॅक्रिफाईस केलं पाहिजे, पण ते सॅक्रिफाईस समोरच्यापर्यंत पोहोचत नाहीये, त्या मनाला किती वाईट वाटत असेल. म्हणजेच मला हे सांगायचंय की तुम्ही आता ज्या Comfort zone स्वतःला खूप छान गुंडाळून घेतलंय, खूप खुशमध्ये आहेत, तर मग कधी कधी तुम्हाला घरातले सहज बोलतात की तू दिवसभर काय करते, त्यावेळेस तुम्हाला सुद्धा खूप वाईट वाटतं ना. तर काय करा, हे जे तुम्हाला रिस्पॉन्सिबिलिटी घर सांभाळणे, तर ती एक आहे. आणि तुम्ही स्वतःहून जे तुम्हाला आवडते म्हणून घरात थांबायला लागलाय, त्यातून थोडं बाहेर या. म्हणजे बाहेर पण नका येऊ, तुम्ही तिथे सुद्धा खूप छान स्वतःकडे लक्ष देऊ शकता. आता असं होतं, आपल्याला सवय लागते थोडीशी, म्हणजे Comfort zone आणि आळस हे दोन्ही थोडंसं एकत्रच होऊन जातं. त्याची वेगवेगळ्या व्याख्या होऊन जातात, पण त्या दोन्ही एकत्रच आहे. म्हणजे कसं की आळस कशामुळे येतं की ठीक आहे ना, मला बाहेर जाऊन तरी मला कुठे काय जाऊन करायचे काम, असा विचार करून घरात थांबतोय. आणि जे काम स्पीडने करायचे ते स्लोनी करतो. म्हणजे इथं एक्सरसाइज एकदम थांबलीच ना, एक्सरसाइज थांबली, मग काय होतं, बॉडीवरती थोडंसं हळूहळू हळू आपल्याला सूज झाल्यासारखी दिसते. खरं तर आपल्याला थोडीशी बॉडीवरती चरबी यायला चालू होती, आपला थोडंसं वेट वाढायला लागतं.
आणि आपण हे हे एक्सेप्ट पण नाही करत. ज्यावेळेस आपण आरशाकडे पाहतो, तर मग त्या आरशामध्ये उभा राहून सुद्धा आपण हेच म्हणतो, मी सगळ्यांना किती वेळ देते, माझ्या स्वतःच्या छोट्या छोट्या गोष्टीला वेळच नाही भेटत. तिथे सुद्धा आपण आपल्याला खोटंच बोलत असतो. काल एक माझी मैत्रीण आली आणि ती डायरेक्ट म्हटली की Vaishali, मी आता पहिल्यापेक्षा बारीक झाली ना. तर मला तर असं म्हणायचं वाढल्यात, पण मी असं जर म्हटलं तर त्यांना वाईट वाटेल ना. त्या तर घरीच असतात, सगळं मुलांचं आवरून देतात आणि खूप थकून पण गेलेले असतात. मला असं कधीच त्या मला पाहायला नाही भेटल्या की त्या घरी आहेत म्हणून खुश आहे. म्हणजे ज्या वर्किंग वुमन असतात त्या संडेला खूप खुश असतात, त्या एक दिवस भेटला खूप छान साफसफाई करायची, आराम करायचा, रिफ्रेश व्हायचं. पण ह्या घरी आहेत आणि त्या फ्रेश नाही आहेत. मला अजून याचं म्हणजे लॉजिकच नाही कळलं की त्या का आनंदी राहू शकत नाही, असा प्रश्न होता. पण आता मी त्यांना म्हणू शकत नाही तुमचं वेट थोडंसं वाढलं. तर मी म्हटलं माझ्याकडे वेट मशीन तर आहेच. मी म्हटलं ताई एक काम करा, तुम्हाला वाटते ना तुम्ही थोड्याशा बारीक झाल्या, फक्त ह्याच्यावर उभा राहा. पण मी त्याच्या अगोदर त्यांना प्रश्न विचारला, तुम्हाला काय वाटतं तुमचं वेट किती असेल? त्या म्हटलं की माझं वेट शक्यतो 50च्या पुढे नसतं, पण मला असं वाटतंय 52पर्यंत असेल, 52, 53 असू शकतं. आणि मग त्या माझ्यावर विश्वास ठेवून ज्यावेळेस वेट मशीनवर वेटवर उभा राहिल्या, त्या अक्षरशः त्यांचं वजन होतं 60. आणि परत त्याच म्हणते, अगं बाई कसं काय हे? म्हणलं ठीक आहे ताई, एवढा काय बाऊ करू नका, थोडंसं स्वतःकडे लक्ष द्या. म्हणजे तुम्ही जेवढं प्रेम करतात ना तेवढंच थोडंसं लक्ष द्या. म्हणजे मला हे सांगायचं की Comfort zone तुम्हाला ज्यावेळेस त्रास करायला लागतो ना, तर प्लीज तिथून थोडंसं बाजूला या, स्वतःवर काम करा आणि खूप छान खुश व्हा. आपण किती खुश आहेत, आपण किती भाग्यवान आहेत, तर आपण थोडं स्वतःला तयार करू ह्या गोष्टीकडे जर लक्ष दिलं ना, त्या Comfort zone पण खुश राहतात आणि तुमच्या विशकडे पण पाहतात. तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी ह्या पॉईंटसाठी आहे की तुम्ही Comfort झोनला भाग्यवान समजा आणि त्याच्यामध्ये स्वतःवर काम करा, तरी सुद्धा तुम्ही खूप आनंदी राहू शकतात, कुणाला ब्लेम न करता. त्याच्यासाठी तुम्हाला छोटे छोटे आयडिया तुमच्या माइंडमध्ये येतील, त्याच्यावर फक्त काम करा. तर वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहायचा, त्याच्याबद्दल खूप सारे मनापासून आभार. असाच व्हिडिओ पाहत राहा आणि थोडंसं आनंदी राहण्याकडे लक्ष द्या.